गणरायाच्या तासगाव नगरीत दोन हजार अठरा पासून असणारी, अल्पावधीतच दर्जेदार शिक्षणासाठी ओळखली जाणारी नववी, दहावी, अकरावी, बारावी science, C E T, NEET, J E E foundation course coaching सुविधा देणारी समर्थ अकॅडमी तासगाव. गुणवत्ता हीच आमची ओळख. दहावी सेमी व Marathi summer vacation batch, maths आणि सायन्स सोबत सर्व विषयांची तयारी. आमचा पत्ता आपल्या स्क्रीनवर. टेंभू योजनेचे अधिकारी झोपेचं सोंग घेत आहेत. जाणून बुजून वेळेत पाणी सोडायला दुर्लक्ष केलं जात आहे. तलावातील डबक्यातून अशुद्ध, दूषित, गाळयुक्त पाणी पिण्यासाठी का सोडलं जात आहे? पाणी टंचाई निर्माण करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करा, डी एस देशमुख यांची मागणी. टेंभू योजनेचं पाणी उशाला असताना कडेगाव शहर भागात दुष्काळी परिस्थिती, पाणी टंचाई निर्माण करणाऱ्या टेंभूचे अधिकारी यांच्यावर कारवाई करा, अन्यथा टेंभू ऑफिस कडेपूर समोर आंदोलन करण्याचा इशारा पाणी संघर्ष अध्यक्ष डी एस देशमुख यांनी दिला. अशा मागणीचं पत्र सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी कडेगाव व पोलीस निरीक्षक विनय बहिर यांना पाणी संघर्ष समितीतर्फे दिलाय. कडेगावपासून तीन चार किलोमीटर पासून निमसोड ओढा, सोनहिरा ओढा, नांदणी नदी येथून टेंभू योजनेचं पाणी वाहत आहे. परंतु कडेगाव शहरातील कोरडा ओढा व शहरातील कॅनॉलला पाणी सोडलं जात नाही. कडेगाव शहर मुख्य तालुक्यातील ठिकाण असताना टेंभू योजनेचे अधिकारी झोपेचं सोंग घेत आहेत व जाणून बुजून वेळेत पाणी सोडायला दुर्लक्ष करत होते. टेंभू योजनेचं पाणी वेळेत न मिळाल्यामुळं कडेगाव तलावात गाळाचे डबके साठलेत. नगरपंचायत मुख्याधिकारी यांनी पिण्याच्या पाण्याची मागणी टेंभू ऑफिसकडे केलेली दिसत नाही. त्यामुळे तलावातील डबक्यातून अशुद्ध, दूषित, गाळयुक्त पाणी पिण्यासाठी नगरपंचायत कडेगाव शहरात सोडतीये. दूषित पाण्यामुळे नागरिकांना साथीचे आजार होण्याची शक्यता आहे. यास जबाबदार नगरपंचायत मुख्याधिकारी आहेत. कडेगाव तलाव पूर्णपणे आटलाय. यास टेंभू योजनेचे अधिकारी जबाबदार आहेत. पिके वाळत चालली आहेत. शेतकरी पाण्यासाठी टाहो फोडतायत, त्यालाही जबाबदार टेंभू अधिकारी आहेत. कडेगाव शहरातील विहिरी व पोलीस स्टेशन सहित शहरातील बोरवेल आटल्यानं शहरात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. कामती व सुरली हे वेगवेगळे आवर्तन करावं ही मागणी गेली अनेक वर्ष आहे. तेही काम न करण्यास टेंभू योजनेचे अधिकारी जबाबदार आहेत. टेंभू अधिकारी वेळेवर ऑफिसमध्ये थांबत नाहीत व ऑफिस वेळ पाळत नाहीत. टेंभू अधिकारी व नगरपंचायत मुख्याधिकारी यांच्यावर वरील कारणास्तव कायदेशीर कारवाई शासनाने प्रशासनाने करावी, अन्यथा येत्या तीस तारखेला सकाळी अकरा वाजता टेंभू ऑफिस कडेपूर यांच्यासमोर आंदोलन करण्यात येईल असा इशारा पाणी संघर्ष समितीने व शेतकऱ्यांनी दिलाय. यावेळी सामाजिक कार्यकर्ते, पाणी संघर्ष समितीचे संयोजक अभिमन्यू वरुडे, जीवन करकटे, संतोष डांगे, संजय तडसरे, बजरंग अडसूळ, नामदेव रासकर, रघुनाथ गायकवाड, आप्पा यादव, अनिल देसाई व मान्यवर शेतकरी उपस्थित होते. S K news Marathi, Kadegaon, Sangli.
दिनांक एकोणीस चार दोन हजार चोवीस रोजी पाणी प्रश्नासंदर्भात पाणी संघर्ष समितीचे कार्यकर्ते, शेतकरी व नागरिक पाण्यासंदर्भात टेंभूच्या कडेपूरच्या ऑफिसला निवेदन देलो देण्यास गेलो असता त्या ठिकाणी पाचच्या सुमारास टेंभूच्या ऑफिसमधले सर्व अधिकारी निघून गेलेले होते. शाखा अभियंताचा ऑफिसला टाळा लावलेला होता आणि सहाय्यक अभियंताच्या कार्यालयात फक्त शिपाई उपस्थित होते. त्यांच्याकडे आम्ही निवेदन देऊन तीस तारखेला जर आम्हाला न्याय मिळाला तीस तारखेला तर आम्ही मूक आंदोलन करणार आहे असं निवेदन दिलेलं आहे. परंतु आज मितीला कडेगाव नगरपंचायत हद्दीतील कडेगाव तलाव पूर्णपणे आटलेला आहे. कडेगावच्या तलावामध्ये जे तलावातून जे विहिरीत पाणी येतंय ते पाणी आटून गढूळ पाणी आहे, पण त्याबरोबर तिथं असणारे मासे मृत झालेले आहेत. अशा भयानक अवस्थेतलं पाणी कडेगावच्या तुम्ही नागरिकांना देताय आणि दोन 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 ते चार किलोमीटर धोधो पाणी वाहतंय. आणि गेली दहा दिवस टेंभूचं आवर्तन बंद केलं, या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा ऐकत नाहीत. आणि गेली सात ते आठ वर्ष अनेक आंदोलन करतोय, सुरली कामती वेगळा करा म्हणतोय, करत नाहीत. पाणी कमी पडून देणार नाही आणि प्रत्येक वर्ष पाण्याची बोंबाबोंब आहे. अशा निर्डावलेल्या अधिकाऱ्यांच्या विरोधात टेंभूच्या आम्ही दिनांक तीस चार दोन हजार चोवीस रोजी टेंभूच्या ऑफिसमध्ये मूक आंदोलन करणार आहोत. याचा निषेध म्हणून संबंधित अधिकाऱ्यावर, नरवाडे असतील किंवा आणि कोण असतील, याच्यावर प्रशासनानं कारवाई करावी अशी आम्हाला आमची प्रशासनाला विनंती आहे.
शाळेच्या परिसरामध्ये आज पाण्याची बिकट परिस्थिती झालेली आहे. कुठल्या बोरला पाणी नाही, ठराविक ठराविक बोरला पाणी आहे, त्यांच्यापुरतं फक्त निघतंय, पण बाकीच्या माणसासनी अजिबात पाणी नाही. तरी अगदी ह्या टेंभू योजनेचं पाणी ह्या अगदी तलाव भरून आपले पाण्याची सोय व्हावी ही विनंती आहे.
दोन महिन्यात सर्व विषयांचा संपूर्ण अभ्यासक्रम. अकरावी सायन्सचेही प्रवेश सुरू. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी. तज्ज्ञ शिक्षक, प्राध्यापक staff, notes free, board pattern प्रमाणे परीक्षा, ड्रेस कोड व स्टेशनरी फ्री. सोबत सीईटी, नीट, जेईई शंभर पेक्षा जास्त टेस्ट. विद्यार्थी व पालकांचा उत्कृष्ट फीडबॅक. मर्यादित प्रवेश. आजच आपला प्रवेश निश्चित करा. सेवेची संधी द्या. आमचा पत्ता आपल्या स्क्रीनवर.